नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हजारो वर्षापूर्वीची जी परंपरा आहे अशा अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला भेंडवळची भविष्यवाणी किंवा भेंडवळची घटमांडणी आपल्याला पाहायला मिळते आणि जवळजवळ या घटमांडणीचा जो काही निष्कर्ष असतो जवळजवळ 95% हा खरा असतो. बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो की हे खरंच आहे का, किंवा याचा जो आपण ज्याला म्हणतो निष्कर्ष आहे हा खरा आहे का, किंवा या सांगितलेल्या गोष्टी खऱ्या होतात का? तर मित्रांनो, होय, जवळजवळ 5-6 वर्ष झाली मी पण याचा खूप अनुभव घेतो, तर बराच जो अंदाज आहे हा खरा असतो. आता याच्यामध्ये खास करून वातावरण, पीक आणि पिकांची नासाडी, तेजी किंवा मंदी हे जे अंदाज येतात हे जवळजवळ 95% अगदी बरोबर असतात. आणि हेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये की कशा पद्धतीनं भेंडवळची घटमांडणी झालेली आहे, कोणती पिकं तेजीत सांगितलेली आहेत, कोणत्या पिकांमध्ये मंदी आपल्याला पाहायला मिळते किंवा कोणत्या पिकांवर आपल्याला रोगराई पाहायला मिळणार आहे, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात पहिलं जे पीक दिलेलं आहे तर हे आहे कपाशी. तर कपाशीचं हे पीक मोगम असं सांगितलेलं आहे आणि अनिश्चित असं सांगितलेलं आहे. अनिश्चित म्हणजे आता काय असू शकतं, तर त्याच्यावर रोगराई असू शकते आणि बाजारभाव कमी जास्त होतील. आता साहजिकच आहे, सांगायचं झालं तर सरकारचं धोरण जे आहे हे कापूस गठन आयातकडं आहे आणि त्यामुळं अनिश्चितता ही राहणार आहे 100%. यात काही सांगण्याची गरज नाही, कारण बाजारभाव तुम्ही पाहतच आहेत की कशा पद्धतीनं बाजारभाव वर खाली होत आहेत आणि त्या प्रमाणात आपल्याला कपाशीमध्ये सुद्धा अनिश्चितता दिसून येणार आहे. दुसरं पीक आहे ज्वारी. तर ज्वारीमध्ये सर्वसाधारण सांगितलेलं आहे आणि नासाडीसुद्धा सांगितलेली आहे आणि नासाडी असेल तर तिथं आपल्याला दर जो आहे हा बऱ्यापैकी पाहायला मिळतो. तिसरं पीक आहे तूर. तूर हे पीकसुद्धा मोगम सांगितलेलं आहे आणि अनिश्चित असं सांगितलेलं आहे. याच्यामध्ये कीडही येऊ शकते किंवा बाजारभाव जे आहेत कमी जास्त होऊ शकतात. मूग मोगम. उडीद जे पीक आहे तर उडीदसुद्धा तेजीमध्ये सांगितलेलं आहे. तीळ 4 बोट बाहेर सर्वसाधारण असणार आहे. त्यानंतर बादळी रोगराई थोडी असणार आहे. बाजरी जी आहे हे मोगम पीक सांगितलेलं आहे. मठ मोगम आहेत, साळी मोगम, जवस साधारण असणार आहे. त्यानंतर लारो चांगलं पीक असणार आहे. वाटाणा देखील मोगम सांगितलेला आहे. गहू मोगम सांगितलेला आहे. हरभरा मोगमच आहे. करडई मोगम, मसूर मोगम. आता हे करडई आणि मसूर यामध्ये दोन्हीही कायम कायम असं सांगितलेलं आहे. तर एकंदरीत या पद्धतीनं सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये सोयाबीन नाही आहे. तर सोयाबीनमध्ये पहा, तेलबियांचं जे पिकं आहेत, मग तेलबियामध्ये सगळं झालं, सोयाबीन आली, कापूस आला, भुईमुग आला, तर यांच्यामध्ये दरामध्ये कोणतीही निश्चितता नाही आहे, म्हणजे अनिश्चितता आहे. आणि परिणामी आपल्याला सोयाबीनला देखील यावर्षीसुद्धा मागच्या वर्षीचंच जे झालं तेच यावर्षी होणार आहे. म्हणजे तेलबियांमध्ये खूप जास्त भाव वाढ होणार नाही. तेलबियांमध्ये सगळं चालू पहा, सूर्यफूल देखील आलं, करडई देखील आली. तर करडईमध्ये सुद्धा काय सांगितलेलं आहे, तर करडईमध्ये सुद्धा मोगम आणि कायम हेच सांगितलं आहे. म्हणजे बाजारभावामध्ये सुद्धा तेच कायम राहणार आहे, बाजारभावामध्ये काही बदल होणार नाही. त्यानंतर पावसाळा कसा असणार आहे, तर पावसाळा पहिला महिना साधारण असणार आहे, दुसरा साधारण चांगला पेर होईल, म्हणजे जुलैमध्ये सुद्धा पेरणी होण्याची शक्यता आहे. तिसरा साधारण आहे आणि चौथा भरपूर आहे. चौथा भरपूर आहे म्हणजे आता ज्या ठिकाणी परतीचा पाऊस जास्त होतो पहा त्याच ठिकाणी होणार आहे, ज्या बाकीकडे होऊ शकत नाही हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळं हवामान अंदाजसुद्धा तुम्ही व्यवस्थित पाहत चला. आणि ज्या ठिकाणी परतीचा पाऊस होत नाही त्या ठिकाणी चौथ्या महिन्यामध्ये पाऊस नसणार आहे. ज्या ठिकाणी परतीचा पाऊस होतो म्हणजे आमच्याकडं परतीचा पाऊस जास्त असतो, तर त्या ठिकाणी परतीचा पाऊस भरपूर होईल. परंतु लक्षात ठेवा, याच्यामध्येही आवर्षणग्रस्ताचे भाग आहेत. आवर्षणग्रस्ताच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता यावर्षीसुद्धा नाही. त्यामुळे अंदाज मी जो तुम्हाला आहे, मला जेवढं म्हणजे तुम्हाला माहिती व्यवस्थित सांगता येते तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर अवकाळी भरपूर पाऊस असणार आहे, म्हणजे अवेळीचा पाऊस जो आहे हा भरपूर असणार आहे, त्याच्यामध्ये पाऊस जास्त प्रमाणात होणार आहे आणि पाणी भरपूर असणार आहे. सांडाळी कुरडई चारा भरपूर असणार आहे. यामध्ये काही असे शब्द आहेत की जे ओळखू येत नाही आहेत. पानविडा, पान गायब, मुंगी म्हैस.
याच्यामध्ये आणखी एक आहे की राजा कायम असणार आहे, माल, तासंडी, मुंगी, म्हैस. आता हा जो विषय आहे हा माझ्या बाहेरचा आहे, कारण ही जी माझ्याकडं माहिती आहे ही लिखित स्वरूपात आहे. मी तुम्हाला तिथं फोटो देत आहे, तुम्हाला जर समजत असेल तर तुम्ही नक्की वाचा, कारण बराच वेळा काय होतं की भेंडवळ भविष्यवाणीमध्ये काही चुकीचे पर्याय सांगितले जाऊ शकतात. म्हणून जी भेंडवळ भविष्यवाणीची जी अपडेट लिखित स्वरूपात असते तीच मी तुम्हाला इथं देतोय. म्हणजे काय की तुम्हाला ती पाहता येईल. आणि ही जी भविष्यवाणी आहे ही भेंडवळची आहे, तिथून लिहिली असते, लिहिलेली जाते, म्हणजे तुम्हाला कोणतंही कन्फ्युजन होणार नाही, कोणतीही माहिती चुकीची येणार नाही आणि व्यवस्थित स्वरूपात सगळी समजेल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.